पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दीपक मानकर यांच्या पुढाकारामधून पुण्यामध्ये महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल पुणे जिल्हा यांच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाळासाहेब पवार हे डॉक्टर सेलचे प्रदेश अध्यक्ष देखील या बैठकीला उपस्थित होते. यावेळी बोलताना यापुढील काळामध्ये राज्यामधील जनतेसाठी जे जे चांगलं करता येईल ते सर्व आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल करेल, कारण आरोग्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासकीय मदत असते. आतापर्यंत अनेक गरजू रुग्णांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेलच्या वतीनं मदत करण्यात आली आहे. डॉक्टरांचं चांगलं संघटन करून त्यांच्याही समस्या सोडवण्यासाठी ही डॉक्टर सेल यापुढील काळामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करेल असं बैठकीमध्ये ठरवण्यात आलं. या प्रसंगी शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी कुठल्याही कामासाठी शहर स्तरावरती, महापालिका, पालिका स्तरावरती जी काही मदत लागेल ती सर्व करणार अशी ग्वाही दिली आहे. ती जबाबदारी ओळखून अजितदादांच्या विचारांवरती चालत त्यांचा वारसा पुढे नेण्याचे कर्तव्य आपले सगळ्यांचे आहे असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. हा सेल येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात मोठा सेल म्हणून आपली ओळख निर्माण करेल असं देखील त्यांनी म्हटलंय.
आम्ही सर्व कार्यकर्ते अजितदादांनी 2 जुलैला घेतलेल्या निर्णयानुसार राष्ट्रवादी डॉक्टर सेलच्या माध्यमातून 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही भूमिका घेऊन आज पुण्यामध्ये आलो आहे. अति मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पुणेकरांकडून आणि जवळपास 60-70 डॉक्टरांनी काल आमचं डिसाईड झाल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने डॉक्टर आलेत आणि डॉक्टरांचं संरक्षण करणे, डॉक्टरांवर हल्ले, डॉक्टरांच्या विविध योजनात होणारी पिळवणूक, महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून पोल्युशन संदर्भात होणारा अन्याय, या सगळ्यांच्या तक्रारी वारंवार महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. आणि आमचा मुख्य हेतू हा आहे की आमच्या डॉक्टरांचे प्रश्न राज्य सरकारपुढे मांडणे, जे कायद्याने नियमित आहेत. कोणीतरी एखादा चुकीचा अधिकारी चुकीचा वागत असेल पण सगळ्या डॉक्टरांना वेठीस धरणं म्हणजे समाजाला वेठीस धरणं असं होतं आहे. आम्ही या डॉक्टर सेलच्या फोरमच्या माध्यमातून दादांचे विचार, दादांची कार्यप्रणाली हे पुणेकरांना माहिती, हे सांगायची काही आवश्यकता नाही. पण दादांचा विचार घेऊन तोच एक वादा घेऊन आम्ही समाजामध्ये जातोय. वेगवेगळे आरोग्य शिबिर आम्ही आयोजित करतोय. ज्या ब्लड बँकेमध्ये रक्ताचा साठा कमी असेल त्या ठिकाणी ब्लड बँकेत सपोर्ट करून तिथल्या ब्लड बँकेला अनेक महाविद्यालयातून युवकांना प्रोत्साहित करून त्या ब्लड बँकेला मदत करतोय.
आमच्या वैद्यकीय कक्षाच्या वतीनं जे रुग्ण मोठ्या प्रमाणात बिल भरू शकत नाहीत किंवा नामांकित रुग्णालयाचं ते फीज पेड करू शकत नाही, त्यांना आमच्या डॉक्टर सेलच्या माध्यमातून दादांच्या नेतृत्वाखाली जी मदत आम्हाला करता येईल किंवा माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या, मंगेश चिवटे साहेबांच्या OSDच्या माध्यमातून जी मदत आम्हाला करता येईल ती करण्याचा आम्ही या डॉक्टर सेलच्या माध्यमातून प्रयत्न करतो. शहर अध्यक्षांनी अतिशय कमी वेळामध्ये आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी, ॲलोपॅथिक सगळ्या शास्त्राचे डॉक्टर या ठिकाणी निमंत्रित केलेत आणि मला अपेक्षित नव्हतं, मला वाटलं 5-25 लोकांची मिटिंग होईल, पण खरोखरच त्यांचं नेतृत्व आणि त्यांनी जमवलेले डॉक्टर्स आणि सगळ्यांनी परिचय देताना सांगितलेली आपली भूमिका हे डॉक्टर सेल राज्यातील एक अग्रगण्य युनिट म्हणून राहील ही मला खात्री आहे.
ते डॉक्टर सेलच्या माध्यमातून तुम्ही समाजाच्या जीवनाला जीवदान देण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं करता असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कारण कुठलाही पेशंट एखाद्या डॉक्टरकडे जो विश्वासाने जातो ना, तो विश्वास कधी येतो की नाही मला डॉक्टर नुसतं बघितलं आणि बोललं तरी माझा निम्मा आजार पळून जातो. पण तो त्याच्याविषयी असणारा जो भाव आहे, डॉक्टरांविषयी अंतर्मनामध्ये असणारा जो भाव आहे तो खऱ्या अर्थाने त्यावेळी प्रकट होत असतो आणि त्यामुळे हे प्रेम निर्माण होत असतं. मला तर असं वाटतं की सगळ्या गोष्टी औषधानेच पूर्ण होतात असं नाही. डॉक्टरांच्या बोलण्याने देखील पेशंट बरं झालेले मी पाहिलेले आहेत. आणि तुमच्या अडचणी जवळजवळ 100-200 हॉस्पिटलला जर हे परवानगी नाकारत असतील, जे खऱ्या अर्थानं समाजाचं योगदान देण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये करतात आणि त्यांना जर मानसिक त्रास जर कोण देत असेल तर तो त्रास कमी करण्याची जबाबदारी दीपक मानकरची आहे, या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि हे कुणाच्या विश्वासावर मी सांगू शकतो की दादांची ताकद आम्हाला सगळ्यांना आहे. दादा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. या ठिकाणी NCPचे मेंबर झाल्यानंतर तुमचं हे कर्तव्य राहायला पाहिजे की मी माझ्या पक्षाला मोठं करण्याचं काम, माझा व्यवसाय सांभाळून हे कसं करू शकतो ही जाणीव प्रत्येक डॉक्टरला असणं अत्यंत आवश्यक आहे. संघटना त्याशिवाय मोठी होऊ शकत नाही. कार्यकर्ता मोठं करण्याचं काम दादा आपल्या आयुष्यामध्ये करत असतात, परंतु डॉक्टरांना देखील संधी देण्याचं काम दादा आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे. एक गोष्ट आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडनं निश्चितपणे अध्यक्ष व्हायला पाहिजे की करोनाचा प्रादुर्भाव परत वाढायला लागलेला आहे, तर ह्याच्याकरता देखील डॉक्टरांच्या माध्यमातून जनजागरण होणं हे खूप गरजेचं आहे. ही आपली नैतिक जबाबदारी की डॉक्टरांच्या योगदानामुळे खऱ्या अर्थानं समाज टिकला त्या कालावधीमध्ये, ह्याची जाणीव समाजाला देखील डॉक्टर साहेब सगळ्यांना आहे. परिस्थिती एवढी नाजूक असताना बाळासाहेब पवारांसारखा एक मोठा माणूस निर्माण करण्याचं काम भगवंतांनी केलं असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आज डॉक्टरांचे प्रश्न घेऊन महाराष्ट्रामध्ये ते जात आहेत आणि त्याला न्याय देण्याचं, तर डॉक्टर लोकांच्या वरती होणारे अटॅक वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील आम्ही इथून पुढच्या कालामध्ये कुठल्या डॉक्टरांना असा कधी त्रास झाला तर दीपक मानकरचे दरवाजे तुमच्याकरता 24 तास उघडे आहेत, हे लक्षात ठेवा. संघटना तुमच्यासाठी पाहिजे त्यावेळी उभी राहणार, लक्षात ठेवा. कारण आम्हाला दादाचं सांगणं आहे की जो माणूस तुम्हाला आवाज देईल त्या आवाजाला तुम्ही साथ देण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. तुमच्या अंतर्मन हे मोठं असायला पाहिजे, सामाजिक बांधिलकी जपण्याचं हे लक्षात ठेवलं पाहिजे. जर तुमच्याकडे पेशंटच आला नाही तर तुमची डॉक्टरकी काय चालणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे माणुसकीचं नातं आपण आपल्या आयुष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जपण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. दादांच्या माध्यमातून तो करणं खूप गरजेचं आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, c 24 तास, पुणे.